जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 26 जुलै इसवी सन 1677 छत्रपती शिवाजी महाराज व व्यंकोजीराजे भोसले यांची भेट आणि निरोप. व्यंकोजीराजे भेटायला येत असे कळल्यावर छत्रपती शिवाजी महाराज व्यंकोजीराजे यांना भेटायला आले आणि तिथून नंतर ते तिरुमलवाडीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या छावणीत गेले. छत्रपती शिवाजी महाराजांनी व्यंकोजी राजेंना प्रेमाने वागवले आणि त्यांना अनेक भेटवस्तू दिल्या. जुलै 1677 व्यंकोजी राजे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या छावणीत राहिले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी व्यंकोजी राजे यांना सांगितले की व्यंकोजी यांनी स्वतः जो प्रदेश मिळवला आहे त्यापैकी काही त्यांना अपेक्षित नाही. 26 जुलैला रात्री व्यंकोजी राजे छावणीतून निघाले व त्यांनी सरळ दंजावर गाठले. व्यंकोजी राजे यांचे 3 अधिकारी छावणीतच होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना बोलावले व अधिकाऱ्यांना सन्मानाने वस्त्रे व विडा देऊन त्यांना या भेटीचा निरोप घेतला. 26 जुलै इसवी सन 1681 पोर्तुगीज व्हाईसरॉयने अण्णाजी पंडित यास लिहिलेल्या पत्राची नोंद. याआधी सुद्धा त्याने 4 जून इसवी सन 1681 लिहिलेले पत्रही उपलब्ध आहे. छत्रपती संभाजी महाराज तहाचे काम लांबणीवर टाकून पोर्तुगीज व्हाईसरॉय यास खेळवीत ठेवीत असल्याचे दिसून येते. डिचोलीच्या सुभेदाराविरुद्ध आपण कोणतीच कारवाई करीत नाही ही गोष्ट अण्णाजी पंडित यास व्हाईसरॉयने कळविली. 26 जुलै इसवी सन 1683 छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्यकाळात काझी हैदर मुघलांना जाऊन मिळाला. मआसिर ए आलमगिरी यातील नोंदीनुसार गुरुवार 26 जुलै 1683 साली सिवाचा मुन्शी काझी हैदर बादशहाकडे सेवेच्या इच्छेने आला. त्याला एक अंगरखा, 10,000 रुपये व 2 हजारी अशी मनसब दिली गेली. 26 जुलै इसवी सन 1685 मोगलांच्या रसदेवर आदिलशाही सैन्याचा हल्ला. आदिलशाही मुलखात नागठाणे किल्ल्याची किल्ली व विजापूर किल्ल्याचा मोर्चे बांधणीचा नकाशा खानजान बहादुराने औरंगजेबास बादशहाकडे पाठवला. शहा आलमने 11 जून इसवी सन 1685 विजापुरात बेगमच्या हौदाजवळ आपले डेरे बसविले.
30 जून इसवी सन 1685 रोजी जो आपले सर्व लढाऊ सामान सरंजाम घेऊन किल्ल्याकडे गेला. किल्ल्याच्या जवळ पोहोचल्यावर मोर्चे बांधणी, चोरवाटा तयार करणे, भुयारे खोदणे, तोफा डागणे, गोलंदाज व बंदुकीची निवडून त्यांची कामे वगैरे केली. अब्दुल रज्जाक व सर्जा खान हे किल्ल्यातून बाहेर पडले. शहा आलमच्या सैन्यावर तुटून पडले. निकराने झुंज दिली. मोगली साहित्यावर धाड घालून तुंबळ युद्ध केले. 26 जुलै इसवी सन 1759 गोव्याच्या पोर्तुगीज विसेरी आणि वाडीकर सावंत यांच्यात तह. पुणे दरबारचे पेशव्यांचे दोन दूत गोव्यास आले. त्यांच्यापैकी एकाचे नाव महादजी केशव फडके असे होते. व्हिसेरई कौडदैया एगा याने दरबार भरवून पेशव्यांच्या वकिलीचा मुक्काम महिनाभर गोव्यात असावा, कारण महादजी केशव फडके यांच्या मध्यस्थीने गोव्याच्या व्हिसेरई आणि वडीकर सावंत यांच्यामध्ये तह झाल्याची माहिती उपलब्ध आहे. बहुधा पोर्तुगीज आणि वाडीकर सावंत यांच्या समेट घडवून आणण्यासाठी म्हणून पुणे दरबाराने आपले वकील गोव्यास पाठविले असावे. उपरिनिर्दिष्ट तहान्वये पोर्तुगीजांनी पेडणे डिचोली, भौग्राम आणि साखली सत्तरी हे तीन महाल सावंतांना खोतीने दिले.